नमस्कार. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर पुरे करा, किती रडणार आहात अजून? अर्जुन सर तुमच्या या रडण्याचा मला त्रास होतोय. अर्जुन सर या गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. बघितलं ना, प्रतिमा आत्यासुद्धा चिडल्याच होत्या. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रतापराव अश्विनला बोलतात, अश्विन आज तू चुकलास, आज मुलगा म्हणायची सुद्धा मला लाज वाटते. अरे मान्य आहे तू तुझ्या बायकोच्या बाजूने बोलत होतास, पण स्वतःचा भाऊ मोठा आहे हे सुद्धा तू विसरलास. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, वा बाबा वाह, खरं तर डॅड तुम्हाला मानलंच पाहिजे. तुम्ही असं कसं काय बोलू शकता डॅड? तुम्ही जरा तरी माझा विचार करा. जर का मम्माच्या बाबतीत असं कोणी बोललं असतं तर तुम्हाला चाललं असतं? त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, अश्विन तुझ्या मम्माची त्या प्रियासोबत बरोबरी करू नकोस, कारण तन्वी जे काही वागते ना ते चुकीचं वागतेय आणि तन्वीचं वागणं मलाच पटत नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, बाबा काय झालंय? सगळ्यांनीच तन्वीबद्दल गैरसमज करून का घेतलाय? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, नाही अश्विन नाही, सगळ्यांनी त्या तन्वीबद्दल गैरसमज नाही करून घेतला, तर तन्वी जे काही वागते ना ते आम्हाला दिसण्यात आलंय. तुला माहिती तरी आहे का? अरे तन्वी दिवसेंदिवस खोटं बोलतीये. तेव्हा लगेच कल्पना अश्विनजवळ जाते आणि अश्विनला बोलते, अश्विन काय केलंस? लहानपणापासून तुझा मोठा भाऊ तुझ्यासाठी काहीही करतो. अरे त्याच्या घासातला घास काढून तो तुला भरवतो आणि तू त्याच्यावरती आज धावून गेलास. अश्विन मला खरंच कमाल वाटते. तेव्हा लगेच अश्विनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. कल्पना अश्विनला बोलते, अश्विन बायकोच्या बरोबरीने उभा राहा, पण तिच्या चुकांना पाठीशी घालू नकोस. अश्विन बायकोच्या बरोबरीने उभं राहिलं, तिच्या चुकांना तिच्या पाठिंबा दिला तरच तिच्यावरती प्रेम आहे असं होत नाही. अश्विन आम्हाला सुद्धा तन्वी आवडते, आमचं सुद्धा तन्वीवरती प्रेम आहे खरं सांगायचं तर, पण तन्वीचं हे वागणं आम्ही पाठीशी घालू शकत नाही. अश्विन तू स्वतःहून काहीच समजून घेत नाही आहेस. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन कल्पनाला बोलतो, म्हणजे आई तुला माझीच चूक वाटते. त्यावेळेला लगेच अश्विनला कल्पना बोलते, बघितलंस, शेवटी तू पुन्हा मनात तेच आणलंस. अरे अश्विन मी तुझं काय करू तेच मला कळत नाही. अश्विन स्वतःच्या मनाला विचार, तुझी मम्मा तुझ्याशी कधीतरी चुकीचं वागली आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, नाही. मग तू तुझ्या मनाला विचार, तुझा दादा तुझ्याशी चुकीचा वागलाय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, नाही ग आई नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी पूर्णाजी बोलते, अश्विन तू आज चुकलास, आज तू जे काही केलंस ते चुकीचं केलंस आणि त्या गोष्टीसाठी मी तरी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा अश्विन बोलतो, प्लीज पूर्णाजी असं काही बोलू नका, माझं चुकलं असेल मी मान्य करतो, पण प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. खरं झालं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन खूपच ढसाढसा रडत असतो. त्याच वेळेला अश्विन त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि अश्विन त्याच्या बेडरूममध्ये आल्यानंतर त्याचे पाय धरतो आणि त्याची माफी मागत असतो. त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, अश्विन भाऊजी सगळं काही केल्यानंतर गोष्टीची माफी मागणं हे चुकीचं आहे. म्हणजे आधी हवं तेवढं बोलायचं, एखाद्याचा अपमान करायचा आणि नंतर मात्र मी काही केलंच नाही असं दाखवायचं. मुळात या गोष्टीचा मला रागच येतो. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, सायली वहिनी प्लीज मला माफ कर. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सायली प्लीज शांत व्हा, तो माझा लहान भाऊ आहे, तो चुकलाय, त्याला कळतंय ना. त्यावेळेला लगेच सायली बोलते, बघितलं अश्विन भाऊजी, बघितलं, शेवटी तुमच्यासाठी आज सुद्धा त्यांच्या मनात प्रेम आहे. मान्य आहे त्यांनी तुमच्यावरती हात उचलला, चूक केली, पण त्यांना त्या गोष्टीचं किती गिल्टी फील होतं हे तुम्हाला नाही कळणार. अश्विन भाऊजी तुम्ही मनातून हवं तेवढं व्यक्त झालात, पण आपण आपल्या मोठ्या भावाशी बोलतोय, आपण आपली मर्यादा सोडून बोलतोय, हे मात्र तुम्हाला काही केल्या कळलं नाही आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. भलेही तुम्हाला हे माफ करतील पण मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतोस. आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू कोणत्याच गोष्टीची काळजी करू नकोस. मी तुझ्या बाबतीत असं काहीच विचार केलेला नाही. अश्विन मला माहिती आहे तू कसा आहेस ते. तेव्हा लगेच अश्विन अर्जुनला मिठी मारतो. त्याच वेळेला कल्पना तिथे येते आणि कल्पना मोठ्याने बोलते, अश्विन तू काळजी करू नकोस, तुझा दादा तुला माफ करणारच. तेव्हा सायली बोलते, हो करणार ना, कारण प्रत्येक वेळेला सगळ्यांनीच दादाला गृहीतच धरलेला आहे. जो तो येतो तो आमच्या पाठीत खंजीर खुपसत असतो, पण आम्ही मात्र सगळ्यांना माफ करायचं. आजपर्यंत मी शांत राहिले, सगळ्यांची मनं जिंकत राहिले, पण आज मात्र माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात अश्रू आणणाऱ्यांना मी माफ करणार नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काही काही वेळी अशा गोष्टी घडतात, पण त्यावेळेला आपण शांतपणे सगळ्या गोष्टींना सामोरं जायचं असतं. त्यालाच तर खरं तर सगळं काही समजून घेणं म्हणतात. त्यावेळेला कल्पना खूपच चिडलेली असते. कल्पना मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला आता लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला सायली बोलते, तुम्हाला कितीही वाटलं की सर्व गोष्टी नीट करायच्या आहेत तरीसुद्धा या वेळेला मात्र मी तुम्हाला मदत करणार नाही, कारण पाणी डोक्यावरून गेलंय आई. आणि खरं सांगायचं तर मला आता इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आई प्लीज, प्रत्येक वेळेला जर का या गोष्टीचा मीच विचार करत राहिले तर सगळं काही हातातून निसटूनच जाईल. त्यावेळेला प्रतिमा बोलते, सायली शांत हो. सायली बाळा प्लीज असं काही करू नकोस. सायली तुझ्या वागण्याचा खरंच त्रास होतोय. सायली जर का तू समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सायली बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही, कारण आता माझ्या मनातून कायमच्या हे सर्वजण उतरलेले आहेत आणि खरं सांगायचं तर मला आता कोणाशीही बोलायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, सायली मला कळतंय तुला राग आलाय ते, पण सायली प्लीज, या अशाच वेळी आपली माणसं कशी असतात हे समजतं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, हो आई, इतके दिवस मी तुमच्याशी पटवून घेण्याचा विचार करते, तुमच्या पाठीशी उभं राहते, पण तुम्ही काय करताय? तुम्ही तर सगळ्या जणांनी मला गृहीतच धरलंय. खरं सांगायचं तर तुम्ही सगळ्यांनी विचार तरी करायचा ना माझा, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात. आई तुम्हाला असं वागून काय मिळतंय गं? त्यावेळेला मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, सायली जाऊ देत, आता या सर्व गोष्टी विसरा, आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं काय आहे या गोष्टीचा विचार करा आणि मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली सगळ्यांना समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.